राहाता तालुक्यातील ममदापूर येथे गेल्या तीन दिवसांपूर्वी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी सात कोटी सहा लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन तथा लोकार्पण केलं. सदर कार्यक्रम आटोपल्यानंतर ममदापूर गावचे पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर हे कळमकर मळा येथील स्मशानभूमीत लाईट लावण्यासंदर्भात विचारणा करण्यासाठी त्यांच्या सहकाऱ्यांसह ग्रामपंचायत कार्यालयात गेले आणि ग्रामसेवक सरपंच यांच्याशी विचारणा केली असता प्रवरा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश ससाणे, ऋषभ ससाणे आणि महेश ससाणे हे त्यांच्या अंगावर धावून गेले, तसेच धक्काबुक्की केली असा गंभीर आरोप पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर यांनी केलाय. या घटनेच्या निषेधार्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंधराव्या वित्त आयोगाच्या विविध विकास कामांचे ई टेंडर व्हावे आणि कामाची जाहिरात ही स्थानिक वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावी, सदर जाहिरात ही व्हॉट्सअप ग्रुपवर ग्रामपंचायत नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करावी, आलेल्या निविदा या फक्त मासिक मीटिंगमध्येच उघडाव्या आणि मीटिंगमध्ये चर्चा केल्याशिवाय कुठलंही टेंडर जारी करू नये असे आशयाचे स्मरणपत्र देखील यावेळी ग्रामपंचायत कार्यालयास देण्यात आले. सदर घडलेल्या निंदनीय प्रकरणाचा उपस्थित उपस्थितांपैकी चंद्रकांत उंडे, वसंत कळमकर, मोहसिन पटेल, सोमनाथ कळमकर, मनोज म्हसे आणि पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर यांनी निषेध व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
दोन दिवसापूर्वी चौदा आज चौदा तारीख आहे, परंतु अकरा तारखेला या ठिकाणी आपल्या गावचे पोलीस पाटील ग्रामपंचायत अंतर्गत जो निधी आहे त्या संदर्भामध्ये विकास कामासंदर्भात चर्चा करायला या ठिकाणी आले असता त्यांच्यावर जो दादागिरी दाखवणे, त्यांच्यावर धावून जाणे, त्यांना धमकवणे हा जो प्रकार झालेला आहे. वास्तविक पाहता आपल्या गावचे पोलीस पाटील हे आदर्श पोलीस पोलीस पाटील पुरस्कार प्राप्त आहे. शांत आणि संयमी अभ्यासू व्यक्तिमत्व त्यांचं या, या गावाकरता भरपूर असं योगदान आहे.
आव आवाज आवाज.
तरीही त्यांच्या त्यांनी चौकशी हा त्यांचा अधिकार आहे, त्यांचाच नसून सामान्य जनतेचा सुद्धा विकास कामाबद्दल चौकशी करणे हा सामान्य जनतेचा अधिकार आहे. परंतु त्यांच्यावर अशा प्रकारे त्यांना धमकवणे या यासाठी मी निषेध व्यक्त करतो.
सहकारी चंदू उंडे यांनी जो विषय मांडला, जो अकरा तारखेला निंदनीय प्रकार झाला, विशेष म्हणजे आपल्या गावचे आणि सर्वांना भूषव भूषणावं असलेले पोलीस पाटील ज्ञानदेव कळमकर यांच्यावर जो धमकी देण्याचा प्रकार, धक्काबुक्की, अपशब्द बोलणे, शिवीगाळ करणे हा जो प्रकार झाला याचा मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
यांच्यावर दोन दिवसापूर्वी दादागिरी करणे, धमकावणे असा प्रकार झाला. तर ते या पदापर्यंत त्यांच्या कर्तृत्वाने गेले, ते काही कुठं राजकारणातून गेले नाही. त्यामुळे त्यांना हा प्रकार व्हायला नको होता, त्याचा आम्ही सर्व निषेध करत आहे.
ते ममदापूर गावचे पोलीस पाटील ज्ञानदेव पाटील कळमकर यांच्यावर जो दादागिरी दाखवणे, अशा प्रकारचा एक हल्ला हल्ला म्हणता येईल त्याला, हे झालेला आहे. आणि ते फक्त द- भ्रष्टाचाराविरोधात अं, त्यांचं म्हणणं फक्त अं, विकास कामासंदर्भात ते चर्चा करण्यासाठी ते ग्रामपंचायतीमध्ये गेले होते. त्यामुळे फक्त त्या भ्रष्टाचारांचा त्यांनी विषय काढल्यामुळे त्यामुळे त्यांच्यावर तो हल्ला झाला. तर ही गोष्ट च- चुकीची असून मी त्याचा निषेध करत आहे.
ममदापूर गावामध्ये कळमकरमळा येथे चार वर्षापूर्वी स्मशानभूमी तयार करण्यात आलेली आहे, पण आजपर्यंत चार वर्षापासून कळमकरमळा स्मशानभूमीमध्ये लाईट लावलेली नाही. त्या लाईट लावणे कामी मी स्वतः गेल्या चार वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये पाठपुरावा करत होतो, परंतु आजपर्यंत ग्रामपंचायत त्या लाईट लावण्यास तयार नाही. म्हणून सोमवारी पुनश्च एकदा आम्ही सर्व कळमकरमळ्यातील कळमकर जेजूरकर कुटुंबीय ग्रामसेवक सोनवणे भाऊसाहेब यांच्याकडे लाईट लावण्यासाठी मागणी करण्यासाठी गेलेलो होतो, परंतु सोनवणे भाऊसाहेब ग्रामसेवक हे पूर्ण शांत स्वभावाचे आहेत आणि ते गपचूप बसलेले होते, ते एक शब्दही बोलत नव्हते. आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विचारत होतो का कळमकरमळा स्मशान तुम्ही लाईट केव्हा लावणार आहे? ग्रामसेवक किंवा सरपंच किंवा सदस्य कुणीही एक शब्द न बोलता गावातील दुसऱ्या एका व्यक्तीनं ते आम्ही जे मागणी करत होतो त्या संदर्भात चर्चा करायला सुरुवात केली आणि आरडाओरडा करायला सुरुवात केली. मग मी विचारलं त्यांना का यापूर्वी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी ग्रामपंचायत कामं करते ते कामं करण्यासाठी ग्रामपंचायत निधी आहे. उदाहरणार्थ मुरमाची कामं करणं, पेवर ब्लॉक बसवणं, सोलर लाईट बसवणं, सोलर पंप बसवणं, या सर्व कामाला पैसे आहेत. फक्त कळमकरमळा स्मशानभूमी येथे लाईट बसवण्याचे पैसे का बरं नाहीत हे विचारले असता माजी सरपंच सतीशराव ससाने यांना राग येऊन त्यांनी माझ्यावरती धावून आले, शिवीगाळ केली. त्यांचे बंधू महेश ससाने यांनी अरेरावी भाषा वापरली. त्यांचा पुतण्या ऋषभ ससाने हा माझा हात ओढत होता, पाठीमागला धक्काबुक्की करत होता. असा हा मी एक सार्वजनिक काम करण्यासाठी, सामाजिक कार्य करण्यासाठी, सरकारी काम करण्यासाठी ग्रामसेवकाकडे विचारणा केली असता त्यांना काही न वाटता दुसऱ्या व्यक्तीला राग येऊन त्यांनी मला धक्काबुक्की केली, लोटालाटी केलेली आहे. हा एक किळसवाणा प्रकार आहे, निंदनीय प्रकार आहे. तुम्ही गावच्या एका प्रमुखावरती, एक ग्रामस्थावरती जर असा प्रकार करत असाल तर तुम्ही सर्वसामान्य त्रास देऊ शकता. हे योग्य गावाच्या दृष्टीने हे योग्य नाही.
इथे शालीनता आली होती, समजे जमले होते. जमल्यानंतर ते गेल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये जात होते तर रस्त्यात हे बडबड करीत होते. तर आम्ही म्हणे बसून करा, तसं काय हे नाही, कामं काय कुठले काय समजे पाहून घेऊ. एवढं काय काय झाला नाही, बोलणं चालणं झालं फक्त. इकडं तिकडं काढून दिलं लोक, आम्ही गर्दी होती, कुठं काय झालं.
मी बोलतोय, माझ्या भाच्याला चार महिन्यापूर्वी गरीब ड्रायव्हर असताना, जे सी बी ऑपरेटर असताना त्याला बस स्टँडमध्ये घेऊन मारलं. कोणी एकाने विचारणा नाही केली का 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 गरीबाला मारलं म्हणून. आज असा जर अन्याय प्रत्येकावर जर झाला, आज आमच्या भाच्यावर झाला, उद्या प- पोलीस पाटलावर आता झालाय, परत अजून कोणावर तरी व्हायनी. हे असं जर चालू राहिलं याला दहशत म्हणतात. ही दहशत काहीच कामाची नाही.
ही मोडकळीस काढली पाहिजे. यांनी सर्वांनी मिळून त्याचा विचार केला पाहिजे का असं जर झालं प्रत्येकाच्या बाबतीत एक एकाला घेऊन एक एकाला घेऊन जर असं जर घडत असेल, गावात अन्याय होत असेल तर हा अन्यायाला कुणीतरी जाब विचारणारा पाहिजेच ना, जाब विचारला पाहिजेत की नाही. याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ निषेध व्यक्त करत आहे या गोष्टीचा.
तर सदर घटनेबाबत प्रवरा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश ससाणे आणि विद्यमान सदस्य लतीफ कुरेशी यांच्याशी विचारणा केली असता आम्हीच स्मशानभूमीच्या लाईट संदर्भात ग्रामसेवकांशी चर्चा करताना पोलीस पाटलांनी भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांना लाईट संदर्भात पोलीस पाटील यांच्याकडे जमा केलेल्या लोकवर्गणीतला निधी ग्रामपंचायतीकडे जमा करण्यासंदर्भात सांगितले असता सदर प्रकार घडल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच पोलीस पाटलांनी ग्रामपंचायत निगडीत कामात हस्तक्षेप करू नये, तसेच गावात तणाव वाढवू नये, ग्रामपंचायतीचे दप्तर पळवू नये आणि आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नये असा इशाराही सतीश ससाणे यांनी दिला आहे.
आज ही जाहीर सभा झाली, त्या जाहीर सभेच्या संदर्भात त्या दिवशी माननीय नामदार शालिनीताई विखे पाटील यांचा कार्यक्रम होता. त्यावेळेस मी ग्रामसेवकाला बोलून कळमकर स्मशानभूमीमध्ये लाईट बसवण्यासाठी ताईंना विनंती केली. ताईंनी ग्रामसेवकला त्याच्याबद्दल सूचना दिल्या आणि ते लाईट कधी बसवणार हे विचारण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो असता आम्ही ग्रामसभे ग्रामसेवकाबरोबर चर्चा करत असताना तिथं पोलीस पाटील आले आणि ते तिथं वाद घालायला लागले. त्यांना मी दहा वेळा सांगितलं, माझं ऐका माझं ऐका, दोन शब्द ऐका, पण ते माझ्या शब्दाचं ऐक ऐकायला तयार नव्हते. नंतर मग एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं तिथे यायचं काहीच कारण नव्हतं. कळमकर माळ्याचे ग्रामस्थ तिथं आले होते. आम्ही ग्रामसेवकाबरोबर चर्चा करत होते आणि पोलीस पाटील हा सगळ्या गावाचा पोलीस पाटील आहे, ते काय एका पार्टीचा पोलीस पाटील नाही, पण राजकारणाचा काही संबंध नाही आहे. आम्ही लोकप्रतिनिधी, आम्ही राजकारण करतो, लोकांच्या अडीअडचणी सोडवतो आणि कळमकर माळ्यामध्ये लाईट लावणं किती गरजेचं आहे हे त्या ठिकाणी आम्ही त्या ग्रामसेवकला समजून सांगत होतो. पण त्या ठिकाणी त्यांनी वर्गणी गोळा केली, बारा हजार रुपये का काय त्यांच्याकडं जमा होती, ते आम्ही म्हटलं तुम्ही जमा करून टाका इथं आणि उर्वरित रक्कम ही ग्रामपंचायत भरेल आणि त्या ठिकाणी लाईट बसवण्यात येईल. पण त्यांनी वेगळंच काढलं, तुम्ही असा भ्रष्टाचार केला तसा भ्रष्टाचार, हे ग पोलीस पाटलाचं काम नाही. भ्रष्टाचार केला काय केला तुम्ही रितसर मार्गाने अर्ज करा, रितसर मार्गाने चौकशी करा. काही का काही अडचणी रस्त्याचे काम असतात. आता प्रत्येक ठिकाणी रस्त्याला दोनशे मीटर मुरुम टाकायचा, प एक प्रत्येक रस्ता पूर्ण होत नाही. आपण त्या ठिकाणी रस्त्याच्या एक रस्ता पूर्ण केला, ज्या लोकांच्या वर्षानुवर्ष अडचणी होत्या, ज्या लोकांना दोन्ही बाजून जाता येत नव्हतं सारीच्या लोकांना, त्या ठिकाणी आपण तो रस्ता पूर्ण केला. आता त्या रस्त्याला खडीकरण होणार आहे, मजबूतीकरण होणार आहे. हे लोकांच्या फायद्यासाठी आपण करतो. आणि ज्या ठिकाणी आपण मुरुम टाकला नाही त्या ठिकाणी आता डांबरीकरण रोड होणार आहे. मग डबल डबल खर्च करण्यापेक्षा एक रोड जर पूर्ण होतो होत असेल आणि त्या ठिकाणी जर लोकांची सोयी होत असेल तर त्यात भ्रष्टाचार आहे का? याला भ्रष्टाचार म्हणत नाही. आणि त्या भ्रष्टाचारची चौकशी करून त्याला क- काय अधिकाऱ्यांनी उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे. तीनदा तीनदा तोच विषय काढायचा, भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. कोणता भ्रष्टाचार? भ्रष्टाचार कशाला म्हणतात? कामच केलं नाही आणि पैसे काढले त्याला भ्रष्टाचार म्हणतात. भ्रष्टाचार कशाला म्हणतात हे तरी कळायला पाहिजे ना. आणि आता हे गावामध्ये टेन्शन वाढवणं, गावामध्ये तणाव वाढवणं हे हे जे काम आहे हे पोलीस पाटलाचं काम नाही. आम्ही समजून सांगत होतो. आम्ही गेल्या पाच सहा महिन्यापासून हे सगळं सहन करतोय आणि तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण आणून तुम्ही त्याच्यामध्ये सह प्रत्यक्ष सहभाग घेऊन ग्रामपंचायतीतले कागदपत्र पळवणं, त्यांच्याकडे ठेवणं, हे सगळं गैर गैरपद्धतीने चालू आहे. तरी आम्ही शांत आहे, तरी शांत बसलेलो आहे. काय होईल ते कायदेशीर मार्गाने होईल. इथून पुढं आम्हाला कोणीही डिवचण्याचा प्रयत्न करू नये.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रशासन सदर घटनेची कशी दखल घेते हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.